दशरथ भाऊनी मगाशी बोलता बोलता नवी मुंबईतल्या बऱ्याचशा समस्यांवर त्या ठिकाणी वक्तव्य केले. प्रामुख्यानं 14 गावाचा बोज या नवी मुंबईवर टाकला. खरं म्हणजे मी आजच्या दिवशी हा उल्लेख टाळणार होतो, परंतु दशरथ भाऊने त्याच्यावर त्याला विषयाला सुरुवात केली म्हटल्यानंतर मी त्याच्याविषयी न बोलणं म्हणजे कुठेतरी मी तो माझा असलेला विरोध, 14 गावं नव्या मुंबईत घ्यावी असा ठराव महापालिकेमध्ये मीच त्या ठिकाणी सादर करायला लावला, मीच मंजूर करायला लावला. परंतु त्यावेळेला अटी शर्ती होती. काय अटी शर्ती होत्या? ह्या पारशीच्या डोंगराला तुम्ही टनेल काढा. त्यावेळेला आपण 500 कोटीची मागणी केली होती, त्यावेळेला ठराव केला त्यावेळेला. आता निवडणुका झाल्यानंतरच आता 10 वर्ष झाली, 5 वर्ष ती गेली आणि 5 वर्ष ही न लोकप्रतिनिधी असलेली प्रशासकीय यंत्रणा 5 वर्षाची गेली. आता तो बोजा झाला तिकडे जर 6,000 कोटीचा आहे, जर का नवी मुंबई महापालिकेमध्ये ती कसली 14 गावं, कल्याण मतदारसंघातला एक कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ, त्या मतदारसंघातली 14 गावं. आम्ही तो निराळ्या भावनेतून त्यांना स्वीकारलं होतं, परंतु याच्यानंतर ती लादण्याची गरज नव्हती ना. आणि लादताना तेव्हा मी आमदार होतो, मला विचारलं पाहिजे होतं की बघ नाईक साहेब असं असं आम्ही त्या ठिकाणी ही गावं घ्यायचा विचार करतो, काय कर, तुमची काय भूमिका आहे, म्हणायला पाहिजे, विचारलं पाहिजे होतं. आणि म्हणून मी बोलतो, मी माननीय मुख्यमंत्र्यांना, आम्हाला ही गावं 14 गाव आमच्यात नको आहेत. माननीय मुख्यमंत्री नाईक साहेब, आता ही निवडणूक लागली, आता निवडणूक झाल्यानंतर 6 महिन्यानंतर ही गावं आपण बाहेर काढू. ही गावं निश्चित बाहेर निघतील. ती बाहेर काढण्यासाठी गणेश नाईक आपल्या आयुष्याचे पुन्हा काम तिथे कामाला लागेल, कारण त्या गावाची दशरथ ती लोक आमचीच आहेत, परंतु त्या कोणाच्या तरी लढाईतून निर्माण झालेल्या गोष्टीचा बोज आमच्या नवी जनतेवर का आम्ही टाकू?